नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत हरताळका किंवा हरितालिका व्रताबद्दल. हरितालिका व्रत का केलं जातं, कसं केलं जातं, हरितालिकेची पूजा कशी करावी किंवा हरितालिकेचं फळ कसं मिळतं या संबंधीचा आजचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरितालिका उर्फ हरताळका हे स्त्रियांचं व्रत येतं. हरितालिका हे गणपतीची माता पार्वती हिला दिलेलं नाव आहे. गणपतीच्या पूजेच्या आदल्या दिवशी आईची पूजा व्हावी हे योग्यच आहे. पार्वतीने घोर तपश्चर्या करून आपल्या मनाजोगता पतीचं म्हणजे शंकराचे हरण केले. हे करताना तिने आपल्या एका मैत्रिणीचं सहाय्य घेतलं. म्हणजे मैत्रीण मैत्रीण आली, मैत्रिणीच्या सहाय्याने तिने शंकराचे हरण केले, ती हरितालिका अशा अर्थाने पार्वतीला हे नाव पडले. मनाजोगता पती मिळावा म्हणून कुमारिकांनी करावयाचे हे व्रत आहे. वास्तविकता लग्न ला झाल्यानंतर स्त्रियांनी हे व्रत करण्याची गरज नाही, परंतु हे व्रत पार्वतीचे म्हणजेच पर्यायाने शंकराशी संबंधित असल्याने आणि शंकराचे एकदा घेतलेले व्रत सोडू नये अशी सर्वसाधारण भावना असल्यामुळे स्त्रिया हे व्रत लग्न झाल्यानंतरसुद्धा सुरू ठेवतात. पार्वती ही हिमालय पर्वताची कन्या, पर्वताची कन्या म्हणून पार्वती असे तिला नाव दिले गेले. आणि पार्वतीचे लग्न कोणाशी करावायचे ह्याबद्दल हिमालयाला काळजी वाटत होती. आणि एक दिवस नारद मुनींनी त्यांना सांगितले का हे पर्वत राजा, श्री विष्णूंनी तुझ्या सुस्वरूप मुलीला मागणी घालण्यासाठी मला तुझ्याकडे पाठवलं आहे. नारदाचं हे बोलणं ऐकून पर्वतराज हिमालय आनंदित झाला आणि त्याने ती बातमी पार्वतीला सांगितली. परंतु पार्वतीने शंकराला मनाने आपला पती म्हणून वरले होते व तो आपला पती व्हावा म्हणून ती रोज ध्यान तपश्चर्या करीत असे. आपल्या वडिलांनी ल आपले लग्न विष्णूशी करण्याचे ठरवले आहे असे पाहताच ती आपल्या एका मैत्रिणीसह अरण्यात गेली. तिथे तिने घोर तपश्चर्या सुरू केली. अन्न पाणी सोडले. नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून भक्तिभावाने पूजा करू लागली. प्रथम ती काही दिवस झाडाची फक्त कोवळी पानं खाऊन राहत होती आणि पुढे ती पानं खाण्याचे तिने सोडले, त्यामुळे तिला अपर्णा असे नाव पडले. तिची तपश्चर्या पाहून शंकर प्रसन्न झाले आणि तिला म्हटलं, तू वर माग. तेव्हा पार्वती म्हणाली का तुम्ही माझ्या तपश्चर्यामुळे जर खरोखर प्रसन्न झाला असाल तर माझे पती व्हा. शंकराने तथास्तु म्हटले आणि ते निघून गेले. पुढे पार्वतीचा शोध घेत हिमालय त्या अरण्यात आला. तिला त्याने घर सोडून येण्याचे आणि तपश्चर्या करण्याचे कारण विचारले. तेव्हा तिने आपला निश्चय आपल्या वडिलांना सांगितला व शंकराने दिलेला वरही सांगितला. तिचा दृढ निश्चय पाहून हिमालयाने तिचे शंकराशी थाटामाटात लग्न लावून दिले. पार्वतीची निष्ठा आणि तिची जिद्दीचे प्रयत्न यांचा विजय झाला. पार्वतीच्या शंकरावरील निष्ठेमुळं, प्रेमामुळे शंकराला पार्वतीपती असे लोक म्हणू लागले.
पार्वतीने शंकराच्या गुणांची पारख केली होती. शंकर हा कैलासावर राहत असला, भोळा असला तरी कलावान, शक्तिमान, कर्तृत्ववान होता हे तिने ओळखले होते. आणि वैकुंठाचा राणा विष्णू याच्यापेक्षा कैलास राणा शंकर याची तिने पसंत केली. आता हिंदू स्त्रिया ह्या दिवशी कडक उपवास करतात. दिवसभर कडक उपवास करून रात्री पार्वतीची म्हणजे हरताळकेची आरती करतात, पूजा करतात. पार्वती व तिची मैत्रीण यांची प्रतीके म्हणून हरतालिकेच्या मूर्ती आणून त्यांची पूजा करतात. चांगला पती मिळावा, सौभाग्य टिकावे, चांगली संतती व्हावी अशा अनेक उद्देशाने हे हरतालिकेचे व्रत केले जाते आणि त्याचा लाभ होतो अशी भावना, अशी श्रद्धा असते. तर मंडळी, हा हरतालिकेबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.